आता कुणी तुम्ही कुणाकडे विचार करा, आहे का सुख? तुम्ही सगळेजण दिसता तिथं बसलेले, सुखी आहेत का हो? माणसं म्हणले नाही नाही नाही, मी बंगला बांधलाय, सुख आहे का? काय माणसं म्हणले मी आता 2 एकर जमीन घेतली, सुख आहे का? त्यानं 2 एकर जमीन घेतली आणि शेजाऱ्यानं अडवलं. शेजाऱ्याला विचारलं का अडवलं? तुम्हाला इथून रस्ता नाही तुम्हाला. बरं रस्ता नसू द्या, जाऊ द्या. अडवलं का? तुला रस्ता नाही. अरे तो जमीन घ्यायची, माझ्याकडे पैसे नव्हते, त्यानं घेतली म्हणून तर अडवलं. त्याला घेऊ द्यायची नाही आणि स्वतःकडे पैसे नाही, काय उपयोग आहे त्याला? हे बघा, रस्ते अडवणारे बरं का, जमिनीचा व्यवहार मोडणारे. एक विनंती करतो, काल परवा दिवशी घटना आहे आमच्याकडे. हे जनावराचा कडबा असतो ना, कडबा कळतो तुम्हाला? आपण मुरघास असतो आहे की नाही? आमच्याकडे काय करतात माहिती? गंज लावतात, गंज. जनावराला पेंडे म्हणून ज्वारीच्या कडब्याची गंज लावलेली, भरपूर 3000 कडबा. महाराज 3000 कडब्याला सख्या भावानं आग लावली रात्रीच, गेला जळून कडबा. आता जनावर जे खायचे ते कडबा जाळल्यावर काय पाप लागन का पुण्य लागन? लोक म्हणायचे केस करा, काय करा. ज्याचा कडबा जळाला म्हणला तो केस नाही करायची. ते म्हणले माणूस कळलाय, ते म्हणले मला कळलाय पण बोलायचं नाही, कारण सकाळ भाऊन कोणाला सांगायचं? आणि लय झालं, 2 आठवडे गेले बघा. त्याचा पोरगा गाडीवर जाताना धडकला आणि मेला. लोकांनी म्हणले काय हो, काय ना म्हणले निकाल लागलो, पोलीस स्टेशनला जायची गरज नाही आणि तक्रारही करायची गरज नाही. का? कारण ते निकाल लागलं. आमच्याकडे ते एखादं सोयाबीनचं ती ढिगारा असतो का नाही, तेच पेटवून दिलं. किती लोक पाहता काही गेली 100 गोण्या सोयाबीन जळाली असेल, पण ज्यानं सोयाबीन जाळली त्याला स्वतः फुकू म्हणजे जाळून घेऊन मारावं लागलं. एकदा विकृती आली ना, वाईट अवस्था असते. म्हणून कधी चुकून कुणाच्या विषयी द्वेष, अहंकार, मी अहंकारपणा महाराज नाही काय करायची गरज. आता आम्ही चिंचपूरला ज्यावेळेस यायचं, लोखंडे दादा जवळ जिवंत, दादांचं नामचं जरा जमायचं. दादा जसे गेले तसे मी चिंचपूरला यायचं बंद झालं. कारण आम्हाला काय व्हायचं, दादांचा फोन यायचा, म्हणले महाराज या इकडं, मग याच. आमची आई 8-8 दिवस इथं राहिली, 15-15 दिवस, महिना महिना.
आणि फायदा असा झाला, आता आईचा आजार गेला, आईचं ऑपरेशन केल्यामुळं. मग ह्या चिंचपूरकरांनी आम्हाला जास्त काही नाही, पण आमच्या आईच्या आजारातून आम्ही मुक्त झालो, आम्हाला प्रेम दिलं. म्हणून हे सगळा परिवार, तांबे परिवार असेल, लोखंडे असतील, बाकी सगळे चिंचपूरमधले सगळे परिवार आम्हाला आईबापासारखे. सगळ्या परिवाराला विनंती करतो, बघा तुम्ही, माणसाच्या जीवनामध्ये सुख नाही महाराज. आता आम्ही तुम्हाला एवढं सांगतो, रात्री माझं कीर्तन परभणीला होतं, मला दहाव्याला यायचं म्हणून आमचा मुलगा बोलवला गेवराईला. मला गाडी चालवायला अवघड आहे, ड्रायव्हर नाही. मी माजलगावच्या पुढे गेवराईपर्यंत आलो, त्याला उठवलं, मग त्याला बसवलं ना आम्ही इथं आलो. आता नाशिकला जायचंय, 10:30 ते 12:30 कीर्तन आहे, जायचं पळत. संध्याकाळी फलटणला, उद्या परत परभणीला. आम्ही सुद्धा एवढं धावपळ का करतो माहिती आहे? माझ्या तर डोक्यात पैसे कमवण्याची इच्छा तसं नाही. हे डोळ्यानं सगळं जग बघा एकदा, शरीर वापरून घ्या. काय माणसं म्हणतात बुवा मी मोटरसायकल घेतली आणि दुसरा माणूस बसू दिला नाही. तू काय येड आहे का? तिचं वय वाढत जाईल ना, तिची किंमत कमी होईल का नाही हो? आता तुम्ही म्हणले बा माझं शरीर आहे, मला कुठंच वापरायचं नाही, आणि म्हणले कसं काय केस पांढरी होतील, होणार आहे का नाही? तुम्ही म्हणले बा मला आहे ना शरीर असंच ठेवायचं आहे, राहणार आहे का? माणसं अज्ञान आहेत. एक दिवस कोण दिवस येईल कैसा आणि नाही देहाचा. बघता बघता बोलता बोलता ही माणसं गेले निघून आणि आपणही जाणार आहे. आणि आपल्याला एक सत्य जावाच लागणार आहे. एकाही माणसाला इथं राहायला आलं नाही कुणी, इथं कुणी नाही. याला एरते पामर जीव किती, याला एक सुंदर अभंग आहे बघा. एवढं सांगून जर तुम्हाला कळलं नाही तर अभंग येते, लय गोड आहे, महाराष्ट्रभर गाजतोय आता. हे जरी नाही कळलं पुढं दुसरं येईल, जरी नाही कळलं सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा. एका जनार्दनी आमचे काय बा जाईन. एकदाच फक्त तुझं काय जाणार आहे, कुणाचं काय जाणार आहे, तुझं तू जाणार आहे. आणि तरी माणसं भ्रमात आहे, माझं माझं. इथं काय, इथं किती कमवा, रावणाला गुंठा नेता नाही आला, आपल्याला काय नेता येईल? लखपती माणसं आहेत, काय नेता आलं? आणि मग जाता जाता एक न्यायचं, उत्तमाची उरे कीर्ती माग. लोकांनी म्हणलं पाहिजे बा त्यांच्या गावामध्ये अनाथाची माय आहे. लोकांनी म्हणलं पाहिजे त्यांच्या गावात आहे ना एक डॉक्टर तात्याराव लहानेसारखा डॉक्टर आहे. त्यांना म्हणलं पाहिजे बाबा आमटेसारखे गावात लोक राहतात त्यांच्या. त्यांना म्हणलं पाहिजे त्यांच्याकडे अनाथ आश्रम आहे. त्यांना म्हणलं पाहिजे त्यांच्याकडे वृद्धाश्रम आहे. नको का?
नाही काही बाबा, पण निदान आपण तरी थोडं सावध राहिलं पाहिजे. आणि एक विशेष आहे, काय योगायोग बघा, सगळ्या लोकांचे दहावे इथं असतात. सगळे लोक, दाडचे सगळे लोक, वरच्या भागातले, हे तीर्थ म्हणूनच येतात ना आपण सगळे तीर्थ म्हणूनच. जसं तुम्ही आता प्रवरेला तीर्थावर दहावे करता, तसं रामाने तीर्थावर धावा केलता. कोणाचा? वडिलांचा. रामाचे विधी झालेले आहेत. आणि विशेष करून ऐका, रामायण आपण ऐकतो, पण रामानं रामाचं रामायण ऐकले स्वतःच. कुणी पहिलं रामायण कुणी ऐकलं? रामानं. आणि कुणाच्या तोंडून ऐकलं माहिती? पोटच्या पोरायच्या. हे दोन पोरं त्यांच्या दारात आले आणि अख्ख्या अयोध्येत फिरत होते ते लेकरं, आणि रामायणाची कथा म्हणत होते इना गळ्यात. आणि वाल्मिक ऋषीने पाठवलेले होते हे सगळे. महाराज राम म्हणले त्यांना बोलवून घ्या ना, आपल्या दरबारात त्यांना कथा सुनवा, बोलायला. बोलले पोरं, सगळी कथा सांगितली पोरांनी. पण रामाला पोरं म्हणले, आम्ही तुमचे पोर आहे, मुलं आहेत आम्ही तुमचे. राम म्हणले पुरावा काय? हे अवघड आहे ना. आणि तिथं उभं होते का नाही दरबारात सगळे दरिद्री विचाराचे लोक, आतले आतल्या गाठीचे, ते म्हणायचे पोरं सांगा पुरावा. आता काय पुरावा द्यायचा बा? मग सीतेला म्हणले तुम्ही पुरावा द्या. काय द्यायचा सीतेनं पुरावा? ही समाज आहे. आणि राम शेवटी स्वतः राम गेले, निजधामाला जावं लागलं. कुणाला? रामाला सुद्धा स्वतःच शरीर नदीच्या तीरात मध्ये जावं लागलं आणि पाण्यात विसर्जित करावं लागलं. हे देवाला सुद्धा आलेलं आहे, आपल्याला नाही सगळ्याला. आपणही सगळेजण जाणार. लक्ष्मणाचा त्याग करावा लागला. म्हणजे काळ देवाला येत नाही असं नाही, आपल्याला येतो आणि त्यांना येतो. शरीर आहे ना. आपण सगळ्यांनी थोडं सावध व्हायला पाहिजे. आणि आपण सगळे सावध आहेत, पण कशा बाबतीमध्ये माहिती? मरणाच्या बाबतीत नाही. आपल्याला ऍक्सिडेंट होणी म्हणून सावध आहेत. साप आला तर आपण सावध आहेत, वाघ पुढून आला तरी सावध आहेत, एखादी भरलेली गाडी आली तरी सावध आहेत. पण आपण एका बाबतीत सावध नाहीत. कोणत्या? मरणाच्या. आपल्याला हे फक्त दिसत नाही की किती जवळ आलंय. त्याच्यामुळं आपण सगळे आनंदी राहतो. म्हणून इथून पुढचा काळ, इथून पुढचा प्रवास तुमचा सुखाचा व्हावा अशी सगळ्यांची प्रत्येकाची अपेक्षा आहे. आणि तो सुखाचा होण्यासाठी सगळ्या नातेवाईकांनी आज एवढा प्रयत्न केला पाहिजे की आपल्या माणसातला आपण सगळेजण आपले माणसं जोपर्यंत आपल्या माणसाशी चांगले राहत नाहीत, चांगले बोलत नाहीत, तोपर्यंत काय उपयोग आहे? काय माणसं महाराज आयुष्यभर बोलत नाही तो.
त्याला अभंग एक नाही, जीवन निर्मळ काय करील. कशाला साबण लावायचे, कशाला भजन करीत बसायचं, कशाला रात्रभर भजन करायचं, कशाला चिंतन करायचे? मनातली घाण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत चिंतन. आणि मन सगळ्यात इंद्रियात खास काम आहे. हे मन दिसत नाही महाराज. बघा तुम्ही, सासूला नीट न बोलणाऱ्या सुना आहे, सासऱ्याला न सांभाळणाऱ्या सुना आहे, जावाला न बोलणाऱ्या सुना आहे, जावाय काय उपयोग आहे? आणि माणसं म्हणले आम्ही उपास धरतो. कोणी सांगितलं तुम्हाला उपास धराय? हे बघा, उपासानं परमार्थ घडत नाही. उपासानं फक्त शरीर एक दिवस थांबतं, खाच, दुसरं काय होत नाही त्याला. उपासानं जर कोणी म्हणलं पुण्य घडतंय तर चतुर्थी केल्यावर पुण्य घडायला पाहिजे, पण उंदरं मारणारला नाही. म्हणून कधीतरी पवित्र विचार, पवित्र वेळ आणि पवित्र काळ तुमच्या हातात आहे. आईसाहेबांच्या बाबतीमध्ये सगळ्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जे दुःख होतं, त्यांच्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी त्यांना स्वतः बाजूला सारल्या आणि त्या सगळ्या गोष्टीमधून त्या सावरून स्वतः प्रवासाला गेल्या. जाताना त्यांना मुलासाठी एवढंच केलं की सगळ्यांच्या तुमच्या हातात मुलगा दिला, तुम्ही त्यांचे पुढच्या काळामध्ये पाठराखण करणं काम आहे. आणि मुलांना, जो मुलगा आहे त्याच्याशी त्याला सगळ्यांनी सपोर्ट करणं काम आहे. कारण महत्वाचं काय माहिती आहे का, आपल्या माणसाने सपोर्ट केला पाहिजे राहिलेल्या माणसाला. आपले पखवाज वादक सादतपूरचे संजू महाराज गेले किती वर्ष झालं जावं, स्वतःचं दुःख स्वतःलाच भोगावं लागतं. त्या दिवशी सगळे लोक मौतीला आले होते, सगळे लोक दहाव्याला आले होते आणि सगळ्या लोकांनी एवढं मोठं सगळ्यांनी केलं. पण खरं सांगा बरं, आता कोणी जातं का हो घरी? तेवढ्यापुरतं सगळे लोक करतात. आणि म्हणून पुन्हा कोणी सपोर्ट करीत नाही. म्हणून तांबे परिवारामधले सगळे नातेसंबंध पुन्हा पुन्हा त्या कुटुंबाला सावरण्याची शक्ती मिळो, पुन्हा त्या कुटुंबाला सपोर्ट करावं अशी प्रार्थना करूया. आणि या निमित्तानं आजींना खरी खरी आदरांजली एवढीच, या मातेला एवढ्या काळामध्ये, एवढ्या वेळामध्ये या सगळ्या गोष्टी धावपळीच्या काळात त्यांच्याकडून घडल्या. त्यांना आम्ही सुद्धा म्हणून विनंती केली होती की तुम्ही काही करा, पण दिंडी एकदा करा, आमच्याकडे या. आणि त्या काळामध्ये त्यांना ते जमलं आणि सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून त्या घडल्या गेल्या. पुन्हा एकदा या निमित्तानं प्रार्थना करूया.
या मातेच्या पूर्ण या विधीसाठी जेवढे सगळे आले त्या सगळ्यांना प्रार्थना करतो, थोडं आपण सगळ्यांनी सावध होऊन आनंदाची डोई, आनंद तरंग आपल्या जीवनामध्ये मुकुंद मुरारी गोविंद आनंद कंद घ्या, छंद घ्या मुकुंद घ्या मुरारी, आज चिंतन केलं पाहिजे अशी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी विठ्ठला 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 विठ्ठला. त्यांच्या कुटुंबामधले त्यांचे भाऊ, शेजूळ परिवार आणि त्यांचे चिरंजीव आणि त्यांचे सगळे नातेवाईक, त्यांच्या मुली, हा सगळा परिवार, या सगळ्या परिवाराला दुःख झालं, त्या दुःखातून सावरण्याची शक्तीमुळे रामकृष्ण हरी विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर. आपण सगळ्यांनी उठून उभं राहावं. आता विश्वास मती दे, येणे वागिने तोसावे, तोसोन मज दावे पसायदान, जे सकाळची व्यंकटी सांडो, तया सत्कर्म ते वाढो, होता परस्परे जडो मैत्र जीवांची, दुरिताचे तिमिर जावो, विश्वास धर्म श्री पावो, जो जे वांचे तो दिलावो प्राणी जाण, वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठाची मांदियाळी, अनवर्तव मंडळी भेटतो तया होता, चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे तापैना, ते सर्व सदा सज्जन सोय होतो, किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होऊन तिन्ही लोकी, भजी जो आदिपुरुखी अखंडी, आणि ग्रंथ भजिवे विशेष लोकी, दृष्टादृष्ट विजय व्हावे. येणे श्री विशेष राव, होईल दान फसाव, येणे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे ज्ञानदेव सुखिया. हरि ओम शांती शांती.